नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla tar magची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, अर्जुन म्हणत असतो, अरे चैतन्य तू मला आहे ना एकदा हिमालय एकदा तुम्हाला मेल्ट करायला सांग. अरे पण मधुभाऊला मी मेल्ट कसं करणार, नको बाबा नको. मग आता हा चैतन्य म्हणतो, अरे अरे अर्जुन, अरे म्हणजे मधुभाऊंचा राग कोणावर आहे, ज्यांनी तिच्या मुलीला कॉन्ट्रॅक्टमध्ये फसून लग्न केलं आणि त्या बदल्यात मधुभाऊची केस घेतली. मग त्यांना असं कळायला हवं ना की असा माणूस अस्तित्वातच नाही आहे. अरे तू केलेस का असं मुळात? अरे तू फक्त प्रेम केलेस अर्जुन. आणि आता मंडळी असं ऐकल्यानंतर आता अर्जुन कॉन्फिडन्समध्ये आलेला आहे. आणि आता मंडळी इकडेच बघा, आता प्रतापराव म्हणतात की अगं असा मूड चेंज करायचा असं शक्य नाही ना तन्वी. हा तर आता तन्वी बोलते, हा मग अशक्य पण कुठे आहे. आणि आता तर आपण सायलीचे सगळ्या आठवणी जाळल्या की नाही, हा तर आता आपली नेक्स्ट स्टेप, आपण आनंदात राहायचं. आणि आता मंडळी या प्रियाने एक चालाकीने एक प्लॅन बनवलेला आहे. आता ती म्हणते की म्हणजे आता जो पण आता दुःखी राहील त्यांनी मला 5000 रुपये ट्रान्सफर करायचे. आणि आता मंडळी हे सगळं ऐकल्यानंतर आता सर्वजण या प्रियाकडे आश्चर्याने पाहत असतात आणि आता विमल पण. आणि मंडळी आता अश्विन तर म्हणतो की अरे वा, ही तर बेस्ट अरे ही तर बेस्ट आयडिया आहे गं, अशी आयडिया तर माझ्या डोक्यात पण नाही आहेत. आणि मी तर डॉक्टर आहे, आजपर्यंत अशा आयडिया माझ्या डोक्यात तर आले नाही कधीच. तू तर लय हुशार आहे का तन्वी. आणि आता विमलताई म्हणते की 5000च्या तर पुढे किती शून्य लागतात तेही मला माहीत नाही, तर मी तर पैसे द्यायला तर तयार नाही आहे, मी नाही भोगवणार ही शिक्षा. आणि जे काय पैसे येतात ते तर आमच्या अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये जातात ना. अगं मग मी तुला पैसे देईल तन्वी असं शक्यच नाही आहे. आणि मी सुद्धा हसत आहे गं. आणि मग मंडळी अचानक मग सगळेजण परत हसायला लागतात. आणि मंडळी मला तर असं वाटत आहे की या नाटक्या प्रियाला कोण पैसे देईल, म्हणजे कोणालाच इच्छा नाही आहे या प्रियाला पैसे द्यायची. आणि आता मंडळी इकडेच बघा, अर्जुन आणि चैतन्य खाली उतरत आहे. आणि आता अर्जुन आणि चैतन्य खाली आल्यावर आता अर्जुन कल्पनाताईंना म्हणतो, मम्मा मी कोर्टात चाललेलो आहे. पण कल्पनाताई अर्जुनला इग्नोर करतात. आणि आता मंडळी ही अस्मिता विषय चेंज करून म्हणते की डॅड मी तुमच्यापेक्षा श्रीमंत होऊनच दाखवेल, मला पण श्रीमंत व्हायचं आहे. आणि मग आता हे प्रतापराव म्हणतात, अगं मी कुठे एवढा श्रीमंत आहे गं, अगं मी किती पण श्रीमंत असलो ना हा मग तरी पण मी पूर्ण आजीच्या क्रॉस करू शकलो नाही बघ. आणि आता मंडळी अर्जुन आता विचार करत असतो चैतन्याकडे बघत की हे सगळं चाललंय तरी काय. आणि आता मग तो अर्जुनला खुणवतो आणि मग तो आता कल्पनाताईंना म्हणतो, मावशी आम्ही कोर्टात चाललो हा का. मग आता कल्पनाताई म्हणतात चालेल. आणि आता मग ही प्रिया अर्जुनच्या पाठीपाठी येते आणि आता मग ती अर्जुनला म्हणते की अर्जुन जरासा नाश्ता तरी करून जा. मग अर्जुन एकदम रागात असतो. आणि आता मग ही प्रिया म्हणते अच्छा चालेल, तू नाश्ता नको करू आणि तू माझ्याशी बोलू पण नको, हा हा पण तुम्हाला हा तुझ्या गाडीत तरी बसव ना. नाही, मी पण तिकडेच चालले कुठल्या तरी कामासाठी, मग तुम्हाला लिफ्ट दे. आणि मग आता मंडळी अर्जुनने आता पूर्णपणे या प्रियाला नकार दिलेला आहे. आणि मग आता तो चैतन्याला म्हणतो, चैतन्य चल आपल्याला लेट होत आहे. आणि मग आता सगळेजण या प्रियाकडे बघत असतात. आणि मग आता कल्पनाताई या प्रियाला म्हणते, अगं तन्वी बेटा तू वाईट नको वाटून घेऊस हा. आणि मग आता ही प्रिया अशी नाटक करते आणि ती म्हणते की काय हरकत नाही, मी एकटी जाईल. आणि आता मंडळी इकडेच बघा, आता हा ॲडव्होकेट नितीन जोशी महिपतला भेटलेला आहे. आणि आता ही साक्षी म्हणते की आज मला फायनली असं वाटते की आता ही केस इकडेच संपेल. आणि मग आता हा ॲडव्होकेट नितीन जोशी म्हणतो, अहो तुम्हाला वाटतं काय, अहो तुम्ही खात्री बारगा करा. आणि आता बघा मंडळी, अर्जुन आणि चैतन्य गाडीत बसलेले आहे आणि आता अर्जुन येतच आहे. आणि आता अर्जुन चैतन्याला म्हणतो, अरे चैतन्य, मला तर आहे ना त्या नितीन जोशीला बघून मला एवढा राग येतो ना की काय सांगू तुला. आणि वरनं तर तो तिकडेच असणार आहे ना, मग मला तर अजून त्याचा राग येईल त्याला तोंडाकडे बघूनच. आणि आता मंडळी जसंच आता अर्जुन आला तसंच आता तो नितीन जोशी लपलेला आहे. आणि आता जेव्हा त्यांनी या महिपतला बघितलं म्हणजे तेव्हा मग त्याचं आता तोंड पूर्ण रागात झालेलं आहे. आणि मग आता महिपत म्हणतो, काय मग सुभेदार साहेब कसे आहेत तुम्ही? पण मंडळी अर्जुन त्याला पूर्ण इग्नोर करतो आणि आता तो त्याचं त्याचं कोर्टात जातो. आणि मग आता जसंच तो गेला तसंच आता नितीन जोशी येतो. आणि मग आता त्यांचं काहीतरी बोलणं चालू आहे. पण इकडेच बघा, आता सायलीने हा ती साडी घेतलेली आहे आणि ती साडी घेऊन म्हणजे तिला रडायला पण येत आहे आणि तिला भूतकाळामधलं आठवतसुद्धा आहे. आणि मंडळी तिला ते सुद्धा आठवत आहे की अर्जुनने तिला म्हणजे कानातले दिलेले होते. आणि आता मंडळी बघा, कुसुमताई आणि मधुभाऊ आलेले आहेत. आणि आता हा चैतन्य आणि आता अर्जुन बाहेरच उभे आहेत. आणि आता मंडळी मधुभाऊ जातच असतात तेवढ्यात त्यांना ठेच लागते. आणि आता मग ते खाली पडायला जातात तेवढ्यात आता अर्जुन त्यांना पकडतो आणि तो म्हणतो की सावकाश. आणि मग आता कुसुमताई पण पाठवून म्हणते सावकाश. पण मंडळी तरीसुद्धा म्हणजे मधुभाऊ अर्जुनला इग्नोर करून जातात. पण मंडळी अर्जुनला पण म्हणजे मंडळी अर्जुन पण काहीच बोलत नाही मधुभाऊला, तो फक्त आता कुसुमताईशी बोलतो. आणि आता मंडळी अर्जुन कुसुमताईला विचारतो की मिसेस सायली कशी आहेत गं कुसुमताई? आणि आता मंडळी कुसुमताई म्हणते की हां ती बरी आहे. मग आता अर्जुन म्हणतो फॅन्टॅस्टिक, पण ते कुठे आहेत ते दिसत नाही आहे. मग आता कुसुमताई म्हणते की ती येऊ शकली नाही, त्यामुळे आता अर्जुनला खूप जास्त वाईट वाटतो आणि मग तो आता निघून जातो. आणि आता मंडळी कुसुमताईने आता चैतन्याला घराची किल्ली दिलेली आहे. मग आता चैतन्य म्हणतो ही कुठली किल्ली? मग आता कुसुमताई म्हणते की आमच्या घराची किल्ली आहे, हा तू अर्जुनकडे जा आणि ही किल्ली अर्जुनला दे आणि मग अर्जुनला सांग की ही तू सायलीला भेटायला जा. आणि मग आता मंडळी चैतन्याने पण आता ती किल्ली एकदम खुशी खुशी आणलेली आहे आणि मग तो ती किल्ली अर्जुनला दाखवतो आणि मग अर्जुन म्हणतो की ही कुठली किल्ली आहे. मग आता चैतन्य जरासे डायलॉग मारायला लागतो. तो म्हणतो की अरे ये सायली वहिनी की दिल की चाबी है जनाब. मग आता अर्जुन म्हणतो अरे तू सरळ सरळ सांग ना मला ही कुठली चावी आहे. मग आता चैतन्य म्हणतो की ही कुसुमताईच्या घरातली चावी आहे आणि तू ते दार उघड आणि मिसेस सायलीला बोल की तुम्ही तेव्हा उत्तर का नाही दिलं मला. मग आता हा अर्जुन म्हणतो की म्हणजे मधुभाऊने मिसेस सायलीला लॉक केलेलं आहे. आणि चैतन्य हे सगळं तुला कसं कळालं आणि तुझ्याकडे ही किल्ली कशी काय आली? मग आता मंडळी चैतन्य विचार करतो अरे देवा आता याला सांगितलं तर काय होईल. मग आता चैतन्य म्हणतो अरे कुसुमताईच्या पर्समधून किल्ली पडली आणि मग मी ती किल्ली उचलली. आणि आता मंडळी अर्जुन आता चैतन्याच्या हातातून ती किल्ली घेतो आणि मग आता तो त्या कुसुमताईकडे येतो आणि मग आता तो कुसुमताईला म्हणतो अगं कुसुमताई ही तुझ्या पिशवीतून ही किल्ली पडलेली होती जी चैतन्याने उचलली. आणि मग आता मंडळी तो ती किल्ली कुसुमताईकडे परत देतो आणि मग आता तो चैतन्य अर्जुनला म्हणतो अरे अर्जुन तू हे सगळं काय केलंस? मग आता हा अर्जुन म्हणतो अरे चैतन्य मला माझ्या बायकोला भेटायला अशी काही लपून छुपून जायची गरज नाही आहे रे. अरे मला त्यांना मधुभाऊच्या समोर भेटायचं आहे आणि ते सुद्धा हक्काने. आणि कुसुमताई जर मधुभाऊनी जर असं मिसेस सायलीलाच असं लॉक करून ठेवलं असेल ना मग त्यांनी हे सगळं अतिशय अयोग्य केलेलं आहे हा का. त्यांना कळायला हवं की असं कुठलंच लॉक नाही आहे हा जे मला माझ्या बायकोशी दूर करेल. आम्ही दोघं नक्की एकत्र येणार आहोत. आणि आता मंडळी हे सगळं तो एकदम कॉन्फिडन्सने बोललेला आहे. आणि आता मंडळी हा भाग इथेच संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनचं बटन दाबा म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. आणि मंडळी तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की पुढे काय होईल. अर्जुन मधुभाऊंना म्हणवेल का की सायलीवर माझं खरं प्रेम आहे, हे आम्हाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो, प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.